लगोरीच्या टास्कमध्ये आज अंकिताने संपूर्ण महाराष्ट्राचं मन जिंकलेलं आहे, कारण की ज्या पद्धतीने सर्वात प्रथम सगळे घरातले लोक विचार करत होते की निक्कीसोबत कोण जाणार आहे, निक्कीसोबत कोण जाणार आहे, तर बिग बॉसने तिकडे स्पष्टपणे सांगितलं ए फॉर अंकिता, निक्की आणि अंकिता हे जाणार आहेत. सर्वात पहिले तिकडे खूप डोकं लावायचा प्रयत्न निक्कीने केला, पटकन पहिले दोन जे काय ठोकळे होते ते ठोकळे टाकायचा प्रयत्न केला, अंकिताने देखील त्याच गोष्टी करायचा प्रयत्न केला, पण ज्या पद्धतीने अंकिताने तिला नंतर टॅकल केलेला आहे ना, तिला डिफेंड केलेला आहे ना, तिला शेवटी तिचं ते जे काय एक होती ती सोंटी, ती तिला त्या बॉक्समध्ये, त्या ह्याच्यात, त्या सेटमध्ये टाकूच दिली नाही. कितीही त्या निक्कीने ताकद लावू द्या, पण ही जी अंकिता आहे ती तिकडून हलली नाही, तिने तिला जिंकू दिलं नाही, तिने संपूर्ण गेम जो आहे तो कंट्रोल ठेवला. नुसती ही निक्की आहे ती नुसती ओढायचा प्रयत्न करत होती, नुसतं ढकलायचा प्रयत्न करत होती. अंकिताला लात देखील मारायचा प्रयत्न ह्या निक्कीने केलेला आहे, पुन्हा चिमटे देखील काढायचा प्रयत्न ह्या निक्कीने केलेला आहे. आणि दरवेळी काही ना काहीतरी कारण सांगून ती बोलते की नाही नाही आणि मी असं काय करू शकत नाही, मी काय चिमटे काढायला इकडे आली आहे का, लाता मारायला इकडे आली आहे का? अरे तू सगळं ते करतेस आणि ते सगळ्या महाराष्ट्राला दिसतंय, तू असं नको समजू की आम्हाला काही दिसत नाही. बिग बॉस तुझ्या घागऱ्यामध्ये अडकलेले आहेत म्हणून तुला बिग बॉसचा एवढा सपोर्ट आहे, अन्यथा तू महाराष्ट्राच्या जेव्हा आता फिरशील ना बाहेर तेव्हा तुला समजेल की तुला किती लोक मानतायत आणि किती लोक मानत नाहीयेत. तुझे ओरडत असतेस ना माझे प्रेक्षक, माझे प्रेक्षक, ते घंटा तुझे प्रेक्षक कोण नाही बाहेर, 1% प्रेक्षक तुझे असतील बाहेर, त्यांना मी देखील गिनती करत नाही त्या लोकांची, कारण की असले लोक मला तरी पर्सनली माझ्या आयुष्यात नको आहेत. मित्रांनो, तुमचं काय मत आहे, अंकिताने खरंच चांगला गेम खेळलाय का? नक्की मला कमेंट करून सांगा, कारण की तुमचं मत हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.